श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक शहाऐंशी, श्लोक एटी सिक्स हा भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध गुणवैशिष्ट्यांचं वर्णन करणारा आणि त्याचप्रमाणे भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध मनुष्य अवतारांच्या गुणवैशिष्ट्यांचं देखील वर्णन करणारा एक अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे. प्रत्येक विषयामध्ये सखोल ज्ञान असल्यामुळे भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध मनुष्य अवतार हे वाचस्पती आहेत, परंतु ते वाचाळपंथी नाहीत, म्हणजे वाचाळवीर नाहीत. ते प्रायः शांत असतात, मौन असतात, परंतु एकदा बोलले की भगवद्गीता तयार होत असते. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांचा अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या अभ्यासाच्या मालिकेमधला आजचा आपला श्लोक नंबर शहाऐंशी आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व व्ह्युअर्सना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकतील. आणि या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे महत्त्वाचे अर्थ मी तुम्हाला इथे आज सांगणार आहे ते तुम्हाला सर्वांना व्यवस्थित समजू शकतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक शहाऐंशी, श्लोक एटी सिक्स हा भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध गुणवैशिष्ट्यांचं वर्णन करणारा आणि त्याचप्रमाणे भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध मनुष्य अवतारांच्या गुणवैशिष्ट्यांचं देखील वर्णन करणारा एक अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे. आणि हा श्लोक याप्रमाणे आहे. सुवर्णबिंदु रक्षोभ्यः सर्ववागीश्वरेश्वरः महाह्रदो महागर्तो महाभूतो महानिधिः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे सुवर्ण बिंदू. सुवर्ण बिंदू, सुवर्ण म्हणजे सोनं आणि बिंदू म्हणजे थेंब, अर्थात अगदी अल्प प्रमाणामध्ये सुवर्णाची मात्रा किंवा अल्प प्रमाणामध्ये असलेलं सोनं. अर्थात सुवर्ण बिंदू हे जे नाम आलेलं आहे हे सुवर्णाच्या म्हणजे सोन्याच्या औषधीय गुणधर्मांच्या अनुषंगानं आलेलं नाम आहे. सुवर्ण प्राशन नावाच्या विधीच्या अनुषंगानं आलेलं हे नाम आहे. सुवर्णाचे म्हणजे सोन्याचे आयुर्वेदामध्ये अनेक औषधीय गुणधर्म आहेत, अत्यंत महत्त्वाचे गुणधर्म आहेत आणि ते बुद्धी, स्मरणशक्ती, शारीरिक बल, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मदत करतात. सुवर्ण भस्म स्निग्ध, तिक्त, मधुर रसप्रधान असून त्रिदोष शमन करणारे आहे, शीतवीर्य आहे, मेंदू आणि मज्जातंतूंसाठी फायदेशीर आहे.
सुवर्ण प्राशन हा विशेषतः लहान मुलांसाठी असलेला विधी आहे, ज्यामध्ये अत्यल्प प्रमाणामध्ये सोन्याची मात्रा म्हणजे सुवर्ण बिंदूचा उपयोग केला जातो. साधारण सोळा वर्षांपर्यंतच्या मुलांसाठी सुवर्ण प्राशन हा विधी केला जातो, ज्यामध्ये सुवर्ण भस्म, घृत म्हणजे तूप, मध आणि काही विशिष्ट वनस्पती यांचं मिश्रण केलं जातं आणि महिन्याला विशेष नक्षत्रावरती ते मुलाला दिलं जातं. त्याचे अनेक फायदे आहेत. मुलांचा बौद्धिक विकास म्हणजे मेधा, स्मृती आणि एकाग्रता. सुवर्णबिंदूच्या प्राशनामुळे, सुवर्ण प्राशन केल्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते, ज्यामुळे संसर्गजन्य आजारांपासून बचाव होतो. मुलाचं शारीरिक बल वाढतं, त्याची पचनशक्ती सुधारते, मेंदूची कार्यक्षमता आणि आकलन शक्ती सुधारते. लालित्य, वर्ण वाढविणे आणि आयुष्य आणि वृक्षशक्ती वाढवणे हा देखील सुवर्ण प्राशन विधीचा एक महत्त्वाचा गुण आहे. सुवर्ण प्राशन विधीने ग्रहदोष निवारण होतं, विविध रोगांपासून संरक्षण होतं. सुवर्ण प्राशन मन आणि हृदयासाठी हितकारक आहे. सुवर्णबिंदूच्या प्राशनाने थकवा कमी होतो, ताकद आणि ओज वाढतं. सुवर्ण प्राशन विशेषतः बालकांच्या मेधा आणि बुद्धीच्या वाढीसाठी आणि संपूर्ण आरोग्य सुधारण्यासाठी वापरलं जातं. आयुर्वेदामधल्या काश्यप संहितेमध्ये देखील सुवर्णबिंदू प्राशनाचे महत्त्व स्पष्ट केले गेले आहे. हा जो सुवर्णबिंदू प्राशन विधी आहे, या विधीला भगवान श्रीहरी विष्णूंचं त्यांच्या धन्वंतरी स्वरूपाचं वरदान मानलं गेलेलं आहे आणि सुवर्णबिंदू हे भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप अशा अर्थाच्या अनुषंगानं या श्लोकाच्या सुरुवातीला आलेलं नाम आहे सुवर्णबिंदू. आपल्या Sanatan Dharma मध्ये जे ओम नावाचं पवित्र अक्षर आहे त्यामध्ये देखील अर्धचंद्रावरती बिंदू असतो. आपल्या Sanatan Dharma मध्ये असे अनेक साधक आहेत जे सोन्याच्या म्हणजे सुवर्णाच्या रंगाने काढलेल्या ओम या अक्षरावरती चित्त एकाग्र करून ध्यानधारणा करत असतात आणि त्याद्वारे आपली आत्मोन्नती, आध्यात्मिक उन्नती साधत असतात. त्यामुळे हे जे ओम अक्षर आहे त्याला देखील सुवर्ण बिंदू या नावाने संबोधित केलं जातं. ते देखील भगवान श्रीहरी विष्णूंचं प्रणव स्वरूप आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अक्षोभ्यः. अक्षोभ्यः म्हणजे ज्यांना क्षोभ ही भावना नाही असे भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध अवतार. मानसिक आणि शारीरिक आवेश जो अनियंत्रित असतो आणि इतरांवरती अवलंबून असतो, म्हणजे इतरांच्या वर्तणुकीवरती अवलंबून असतो, त्याला क्रोध असं म्हटलं जातं. हा क्रोध आहे तो षड्रिपूंपैकी एक आहे आणि तो अत्यंत अनर्थकारी असतो. क्रोधः मूलम अनर्थानाम असं आपल्या Sanatan Dharma मध्ये सांगितलं जातं. या क्रोधालाच आपण सामान्य भाषेमध्ये राग येणे किंवा क्षोभ येणे असं म्हणतो.
भगवान श्रीहरी विष्णू किंवा त्यांचे विविध मनुष्य अवतार यांनाही क्रोध नावाची भावना नसते. त्यांचा जो मानसिक आणि शारीरिक आवेश असतो त्याला मन्यू म्हटलं जातं. तो केवळ त्यांच्या स्वतःच्या अधीन असतो, तो इतरांवरती कधीच अवलंबून नसतो. आणि जेव्हा मन्यू प्रकटतो तेव्हा तो नेहमीच लोककल्याणाच्या हेतूने प्रकटतो. लोककल्याणाची एखादी घटना घडवण्यासाठी भगवंताचा आणि त्याच्या विविध अवतारांचा मन्यू असतो. म्हणजेच मन्यू हा अर्थकारी असतो, क्रोध हा अनर्थकारी असतो. अनर्थकारी असलेला क्रोध यालाच क्षोभ म्हटलं जातं आणि क्षोभ या भावनेपासून भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध अवतार मुक्त आहेत अशा अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांच्या विविध अवतारांना या श्लोकामध्ये अक्षोभ्यः या नामाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सर्ववागीश्वरेश्वरः. सर्ववागीश्वरः त्यांचे ईश्वर असे भगवान श्रीहरी विष्णू. आता आपण सर्व वागीश्वर म्हणजे काय ते समजून घेऊया. परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी अशी चार प्रकारची वाणी असते. या वाणीची जी स्वामिनी आहे, देवी आहे, तिला आपण सरस्वती म्हणतो, शारदा म्हणतो, वाग्देवी म्हणतो. या सरस्वतीला आणि वेद प्रवक्ते असलेल्या सृष्टी निर्मात्या ब्रह्मदेवांना जे पूजनीय आहेत त्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथं सर्व वागीश्वरांचे ईश्वर म्हणजे सर्व वागीश्वर असलेल्या सरस्वती आणि ब्रह्मदेवांचे ईश्वर अशा अर्थाच्या अनुषंगाने सर्व वागीश्वरेश्वरः या नामाने संबोधित केलेलं आहे. देवांचे जे गुरु आहेत बृहस्पती, त्यांना देखील भगवान श्रीहरी विष्णू पूजनीय आहेत. देवगुरु बृहस्पतींना देखील वाणीचे ईश्वर म्हणजे सर्व वागीश्वर असं म्हटलं जातं आणि बृहस्पतींना पूजनीय अशा अर्थाच्या अनुषंगाने देखील भगवान श्रीहरी विष्णूंना सर्व वागीश्वरेश्वरः अशा नामाने इथे संबोधित केलेलं आहे. प्रथम पूज्य श्री गणेश हे ज्ञानस्वरूप आहेत, सर्व ज्ञानाचे भांडार आहेत, विद्यानिधी आहेत आणि त्यांना देखील सर्व वागीश्वरः असं म्हटलं जातं. भगवान श्री गणेशांना भगवान श्रीहरी विष्णू हे त्यांच्या मामासारखे आहेत आणि श्री गणेशांसाठी भगवान श्रीहरी विष्णू अत्यंत पूजनीय आहेत. या अर्थानं देखील भगवान श्रीहरी विष्णूंना इथं सर्व वागीश्वरेश्वरः या नामाने संबोधित केलेलं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंच्या आणि त्यांच्या विविध मनुष्य अवतारांच्या मुखामधून सहजपणाने बाहेर पडलेली वचनं देखील मोठी अर्थपूर्ण असतात. अर्थम वाक अनुधावती असं त्याला म्हटलं जातं. श्रीमद भगवद्गीता हे भगवान श्रीकृष्ण स्वरूपातील भगवान श्रीहरी विष्णूंचं उत्तम वक्ता असल्याचं अप्रतिम उदाहरण आहे.
श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण रूपी श्रीहरी विष्णूंचे काही महत्वाचे गुण आपल्याला दिसतात. त्यांचं ज्ञान आणि वाचन दिसतं, त्यांचा हजरजबाबीपणा दिसतो, त्यांचा आत्मविश्वास आणि निर्भयता दिसते. आत्मविश्वास आणि निर्भयता म्हणजे कटू असलेलं सत्य देखील स्पष्टपणे सांगणे. अप्रियस्य च पथ्यस्य वक्ता श्रोता च दुर्लभाः. कटू सत्य सांगणारा आणि ते शांतपणे ऐकून घेणारा हे दोघेही दुर्लभ असतात. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला कटू सत्य देखील स्पष्टपणाने सांगितलेलं आपल्याला अनेक ठिकाणी दिसतं. श्रीमद भगवद्गीतेमध्ये आपल्याला भगवान श्रीकृष्णांचा सनातन धर्मशास्त्रांचा अभ्यास दिसतो आणि प्रदीर्घ अनुभव दिसतो. काही प्रसंगी भगवान श्रीकृष्णांची विनोद बुद्धी देखील आपल्याला दिसते. शांतपणे ऐकण्याची सवय, श्रोता असलेल्या अर्जुनाच्या मनाचं विश्लेषण आणि संवाद करण्याची क्षमता आपल्याला दिसते. भगवान श्रीकृष्णांची अफाट शब्दशक्ती, स्मरणशक्ती आणि अवधान शक्ती आपल्याला दिसते. भगवान श्रीकृष्णांच्या वाणीची स्पष्टता दिसते, त्यांच्या वाणीमधला गोडवा देखील दिसतो आणि भगवान श्रीकृष्णांची समय सूचकता देखील आपल्याला श्रीमद भगवद्गीतेमध्ये दिसते. अशा पद्धतीने जे स्वतः उत्तम वक्ता आहेत त्या भगवान श्रीकृष्णांना आणि भगवान श्रीहरी विष्णूंना इथं सर्व वागीश्वरांचे ईश्वर म्हणजे सर्व वागीश्वरेश्वरः या नामाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे महाह्रदः. ह्रद या शब्दाचा अर्थ आहे डोह. जो नदीचा अत्यंत खोल भाग असतो त्याला आपण डोह म्हणतो. या डोहाला म्हटलं जातं ह्रद. आणि महाह्रद म्हणजे महान असा ह्रद, म्हणजे प्रचंड खोल असा डोह. आपण मराठीमध्ये म्हणतो उथळ पाण्याला खळखळाट फार, पण नदीचा जो डोह असतो तो अत्यंत खोल असल्यामुळे तिथलं पाणी अतिशय शांत दिसतं. प्रत्येक विषयामध्ये सखोल ज्ञान असल्यामुळे भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध मनुष्य अवतार हे वाचस्पती आहेत, परंतु ते वाचाळपंथी नाहीत, म्हणजे वाचाळ वीर नाहीत. ते प्रायः शांत असतात, मौन असतात, परंतु एकदा बोलले की भगवद्गीता तयार होत असते. भगवान श्रीकृष्ण हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांच्या विविध मनुष्य अवतारांच्या मनाचा ठाव लागत नाही म्हणून देखील त्यांना डोहाची उपमा दिली जाते. अशा पद्धतीने एखाद्या नदीच्या खोल डोहाप्रमाणे ज्यांचं स्वरूप आहे त्या भगवान श्रीहरी विष्णूंना आणि त्यांच्या विविध मनुष्य अवतारांना इथं महाह्रदः या नामाने संबोधित केलेलं आहे.
यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे महागर्तः, महान असा गर्त. हे नाम खगोलशास्त्राच्या दृष्टिकोनातून आलेलं नाम आहे. महागर्तः म्हणजे कृष्ण विवर, ज्याला आपण ब्लॅक होल म्हणून ओळखतो. कृष्ण विवर ही ब्रह्मांडामधील एक अतिशय घन, द्रव्यमानयुक्त आणि गुरुत्वाकर्षणाने अत्यंत शक्तिशाली अशी अवस्था आहे. ती इतकी शक्तिशाली अवस्था आहे की त्यामधून प्रकाशही बाहेर पडू शकत नाही. कृष्ण विवर ही संकल्पना सापेक्षतेच्या सिद्धांतावरती आधारित आहे आणि ती ताऱ्यांच्या आयुष्याच्या शेवटी तयार होते, जेव्हा विशिष्ट वस्तुमानाचा तारा आकुंचनातून कृष्ण विवरामध्ये रूपांतरित होतो. एकोणीसशे साठच्या दशकामध्ये शास्त्रज्ञ रॉजर पेनरोज यांनी गणिताच्या माध्यमातून कृष्ण विवरांचे म्हणजे ब्लॅक होल्सचे अस्तित्व सिद्ध केले आणि त्याबद्दल त्यांना दोन हजार वीस मध्ये नोबेल पारितोषिक मिळाले. ब्रह्मांडामध्ये आढळणारी विविध कृष्ण विवर ही भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे आणि त्यांचं ज्ञान, पूर्णपणे ज्ञान आज पावेतो कुठल्याही मनुष्य मात्राला झालेलं नाही. त्या कृष्ण विवरांना भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप अशा अर्थाच्या अनुषंगाने इथं महान असा गर्त म्हणजे महागर्तः या नामाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे महाभूतः. पंचमहाभूत म्हणजे क्षिती जल पावक गगन समीरा. क्षिती म्हणजे पृथ्वी, जल म्हणजे पाणी, पावक म्हणजे अग्नी, गगन म्हणजे आकाश आणि समीर म्हणजे वायू. या पंचमहाभूतांवरती ज्या भगवान श्रीहरी विष्णूंची सत्ता आहे आणि या पंचमहाभूतांची निर्मिती ज्या भगवान श्रीहरी विष्णूंनी केलेली आहे त्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथं महान असे भूत म्हणजे महाभूतः या नामाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं आणि या श्लोकाच्या शेवटचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे महानिधी. मंगलम भगवान विष्णुर मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलम मधुसूदनः मंगलायतनो हरिः. भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध मनुष्य अवतार हे बुद्धी, ज्ञान, विवेक, मानसिक आणि शारीरिक सामर्थ्य, अष्टैश्वर्य, तेज आणि मांगल्य यांचे संचय आहेत, भांडार आहेत, कधीही नष्ट न होणारा असा ठेवा आहे. या अर्थाच्या अनुषंगानं भगवान श्रीहरी विष्णूंना आणि त्यांच्या विविध मनुष्य अवतारांना या श्लोकाच्या शेवटी महान असे निधी म्हणजे महानिधी या नामाने संबोधित केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमधल्या पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेक अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.